सुदृढ हृदय आणि निरोगी आयुष्य या मालिकेतील 12व्या सत्रात मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज अत्यंत महत्त्वाचा विषय आपण निवडलेला आहे. एखाद्याला हृदयविकाराचा झटका आल्यावर नक्की काय होते हे आपण बघणार आहोत. मी डॉक्टर नीलकंठ करंदीकर, पुण्यातील हृदयरोगतज्ञ, हार्ट क्लिनिक मुकुंदनगर आणि अल्फा डायग्नॉस्टिक सेंटर टिळक रोड येथे मी प्रमुख हृदयरोगतज्ञ आहे. इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजिस्ट म्हणून मी Ruby Hall Clinic, Sahyadri Hospital, Dinanath Mangeshkar Hospital इथे काम बघतो आणि मला गुणश्री प्राध्यापक हा एक मानाचं पद मिळालेला आहे आणि मुंबई विद्यापीठाचा मी DM हृदयरोगशास्त्र परीक्षेतील पहिला सुवर्णपदक विजेता आहे. आपण पाहिलेलं आहे की आपलं हृदय हे आपल्या शरीराचा ऊर्जा पंप आहे. याच्यात मोठे महत्त्वाचे दोन कप्पे, लेफ्ट वेंट्रिकल म्हणजे डावी जवनिका, राईट वेंट्रिकल उजवी जवनिका, हे पूर्ण शरीरभर रक्त खेळवत असतात. त्याच्यात जेव्हा हार्ट अटॅक येतो तेव्हा मुख्यतः डावी जवनिका ह्याच्यावर परिणाम होतो आणि ही डावी जवनिका ह्या चित्रात दाखवलंय की एओर्टा या महारोहिणीतून पूर्ण शरीरभर रक्त पोचवणारी ही जवनिका आहे. हृदयविकाराचा झटका येतो त्याच्यात काय काय घटना घडतात आपण बघूया. सर्वप्रथम कोलेस्ट्रॉल युक्त चरबीचे साठे हृदयाच्या धमन्यांमध्ये जमा होतात, ज्यामुळे प्लाक तयार होतो. इथे दाखवलेलं आहे पिवळ्या रंगात हा चरबीचा थर बसलेला आहे, त्याला प्लाक असं म्हटलं जातं शास्त्रीय भाषेत, मेडिकल भाषेत. जर हा प्लाक फुटला तर रक्ताची गुठळी तयार होऊ शकते. इथे दाखवलंय हा प्लाक इथे फुटलेला आहे आणि ही रक्ताची गुठळी म्हणजे ब्लड क्लॉट ज्याला म्हटलंय तो तयार झालेला आहे. आणि ही रक्ताची जेव्हा हृदयाला रक्त आणि ऑक्सिजन पुरवठा करणाऱ्या धमनीमध्ये रक्ताच्या गुठळीमुळे 100% अडथळा निर्माण होतो तेव्हा हृदयविकाराचा झटका येतो. इथे दाखवलेलं आहे ब्लॉक्ड ब्लड फ्लो, म्हणजे हे जे रक्त हृदयाला पुरवठा होण्यासाठी ह्या धमनीतनं येत असतं हे इथे ब्लॉक होतं, ह्याच्या पुढे जाऊ शकत नाही कारण इथे 100% अडथळा निर्माण झालेला आहे. त्याची जागा इथे दाखवलेली आहे. हृदयातील ह्या LED नावाच्या धमनीमध्ये या ठिकाणी हा अडथळा निर्माण झाला आहे आणि पुढे काळ्या रंगात दाखवलंय की हार्ट अटॅक कोणत्या भागात आलेला आहे ते.
हृदयविकाराचा झटका येतो तेव्हा रक्तपुरवठा थांबल्याने हृदयाच्या स्नायूंचा भाग मृत होतो. जिथे ती रक्तपुरवठा करत असते धमनी, तो भाग मृतवत व्हायला लागतो आणि झटापट मृतवत होतो. त्याच्याबद्दल आपण बघूया, त्याचं विश्लेषण बघूया. पहिली गोष्ट, या चित्रात हृदयाला रक्तपुरवठा करणारी धमनी बंद पडलेली दाखवलेली आहे. बघा, हा चरबीचा थर, रक्ताची गाठ आणि धमनी आता इथे बंद पडली आहे. सॉरी, धमनी बंद पडल्यावर हृदयाच्या पेशी वेगाने मृतवत होऊ लागतात. ही एक फार महत्वाची घटना आहे हृदयविकारानंतर होणारी. ह्याच्याबद्दल आपण बघूया. इथे हे तासांमध्ये वेळ दाखवलेली आहे या चित्रामध्ये. या एक्स ॲक्सिसवर आणि वाय ॲक्सिसवर हृदयाचा किती भाग मृतवत झाला आहे किंवा डॅमेज झालेला आहे, जखमी झालेला आहे, हे इकडे दाखवलं आहे. रादर इकडे दाखवलंय की किती भाग जिवंत आहे. इथे बघा, जेव्हा रक्ताची गाठ होऊन हृदयविकाराचा झटका येतो तेव्हा ॲट 0 आवर्स जेव्हा जेव्हा रक्तवाहिनी बंद पडते तेव्हा 100% हृदयाचा स्नायू जिवंत असतो. पण नंतर एक तासामध्ये पहिल्या जवळजवळ 80%च राहतो जिवंत, 20% मृतवत झालेला असतो. आणि ह्या पेशी पटापट मरत जाऊन जवळजवळ 3 ते 4 तासामध्ये 80% हृदयाचा तो भाग मृतवत झालेला असतो. आणि नंतर तो हळूहळू हळू ही प्रक्रिया चालूच राहते 12 ते 24 तासापर्यंत. तेव्हा हा जो पहिला तास आहे ज्याला गोल्डन आवर म्हणतात, त्याच्याबद्दल आता आपण बोलणार आहोत. या चित्रात परत एकदा सांगतो, relationship between mortality reduction and extent of salvage, म्हणजे कोणत्या क्षणी जर आपण, कोणत्या वेळेला आपण जर रक्तपुरवठा परत चालू करू शकलो हृदयाला, तर किती हृदयाचा भाग वाचू शकतो हे याच्यात दाखवलेलं आहे. परत एकदा उजळणी करूया. एक तासात जर आपण रक्तवाहिनी उघडली तर 80% भाग हृदयाचा वाचू शकतो. आणि समजा 3 तासानंतर सर रक्तवाहिनी उघडली तर फक्त 20%च भाग किंवा त्याच्याहूनही थोडा कमीच भाग हृदयाचा वाचू शकतो. ह्याच्या एक कॉन्ट्रास्टचं एक उदाहरण घेऊया. आपल्या रक्तातल्या ज्या पेशी असतात, लाल पेशी, रेड ब्लड सेल्स ज्यांना म्हणतात RBCs, दररोज सुमारे 200 अब्ज लाल पेशी नष्ट होतात, मरतात आणि त्याच प्रमाणात त्या उत्पादितही होतात. म्हणजे 200 अब्ज जातात आणि 200 अब्ज नवीन तयार होतात. आणि ह्या पेशी एकदा निर्माण झाल्यावर 120 दिवस जगतात. म्हणजे रक्तात हे जीवन मरणाचं सर्कल चालूच असतं. पण हृदयात तसं नाही. हृदयात एकदा रक्तवाहिनी ब्लॉक झाली आणि समजा तुम्ही काही ताबडतोब त्याचा इलाज केला नाहीत तर त्या हृदयातल्या पेशी कम्प्लिटली मरून जातात आणि ते परत त्या जिवंत आपण नंतर करू शकत नाही. हृदयविकाराच्या झटक्यानंतरचा हृदयातील ब्लॉकच्या उपचाराचा साठी महत्वाचा वेळ म्हणजे सुवर्ण तास, म्हणजे पहिला तास. हृदयविकाराच्या झटक्यानंतरच्या उपचारासाठी सुवर्ण तास म्हणजे लक्षणे सुरू झाल्यापासूनची पहिले 60 मिनिटं, जी अत्यंत महत्वाची असतात. हृदयविकाराचा झटका आल्यानंतर पहिला तास हा उपचारासाठी गोल्डन आवर मानला जातो, म्हणजे सुवर्ण तास मानला जातो. या काळात जितक्या लवकर उपचार सुरू होतील तितके हृदयाच्या स्नायूचे नुकसान कमी होते आणि रुग्णाचा जीव वाचवण्याची शक्यता वाढते. जगण्याची आणि बरे होण्याची शक्यता लक्षणीयरित्या सुधारते, कारण रक्तप्रवाहाशिवाय हृदयाचे स्नायू झपाट्याने निकामे होऊ शकतात. रक्तात जी परिस्थिती असते तशी हृदयात नसते. अगदी वेगवेगळ्या परिस्थिती आहेत. रक्तात पेशी मरत असतात, जिवंत होत असतात, रक्तप्रवाह चालू राहतो, रक्त आपलं काम नीट करत असतं. पण हृदयाला ब्लॉक झाला, रक्तवाहिनीला ब्लॉक झाला की धडाधड या पेशी मरायला लागतात आणि 3-4 तासात ही प्रक्रिया संपूर्ण होते, जवळजवळ संपूर्ण होते. हृदयविकाराच्या झटक्याच्या पहिल्या 4 तासात ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे हृदयाच्या स्नायूंना जलद हानी पोचते आणि ते निकामी होतात. 90 मिनिटांनंतर लक्षणीय अपरिवर्तनीय नुकसान होण्याची शक्यता असते आणि 6 तासापर्यंत जवळजवळ संपूर्ण ऊतींचा म्हणजे सेल्सचा, मायोसाइट्सचा मृत्यू होतो. आता पुढची घटना बघूया. हृदयविकाराचा झटका आल्यावर काही भाग आकुंचन होणे थांबते. जिथे झटका आलाय तो आकुंचन पावत नाही, कारण त्याला रक्तच मिळत नसतं, ऑक्सिजन मिळत नसतो. उरलेल्या निरोगी भागाच्या आकुंचनामुळे हृदयाची क्रिया चालू राहते. म्हणजे हा भाग जो दाखवलेला आहे जिथे हार्ट अटॅक आलेला नाही.
हृदय विकाराने अकार्यक्षम झालेल्या हृदयाच्या भागाचे रूपांतर स्कार टिश्यूमध्ये होते. म्हणजे जो स्नायू हृदयाचा कार्यरत असतो त्याचं रूपांतर जिथे हार्ट अटॅक आलेला आहे, जिथे आपण ट्रीटमेंट देऊ शकलेलो नाही, त्या भागात त्याचं रूपांतर स्कार टिश्यूमध्ये होतं. या स्कार टिश्यूला मराठीत शब्द नाही, पण ह्याचा अर्थ अकार्यक्षम, आकुंचन न पावणारा हा एक भाग तयार होतो हृदयात. आता इथे दाखवलंय की हृदयविकाराने पीडित भाग हा इथे दाखवलेला आहे आणि ह्याची जर ट्रीटमेंट वेळच्या वेळी केली नाही तर पुढे काय होतं, तर हृदयाच्या पीडित भागाचे प्रसरण होतं. इथे दाखवले की हा जो भाग असतो हा निकामी झालेला भाग हळूहळू वाढत जातो, याला कार्डियाक रिमॉडेलिंग म्हणतात. इथे ह्याचं काय काय होतं ते नमूद केलेलं आहे. हृदयविकाराने पीडित भाग हा जो आहे झालेला, त्याच्यात ही ज्या डाव्या जवनिकेत हा हार्ट अटॅक आलेला आहे, ह्याच्यामध्ये डावी जवनिका ही बघा मोठी होते, जवनिकेचा आकार मोठा होतो. हा बघा इथे आकार दाखवलाय आणि हा इथे मोठा झालेला आकार दाखवलाय. हृदयाची जाडी कमी होते आणि हृदय कमकुवत होते. म्हणजे हृदयाची जी आपण आकुंचन क्षमता म्हणतो किंवा इजेक्शन फ्रॅक्शन, आकुंचन क्षमता किंवा इजेक्शन फ्रॅक्शन, ती साधारण 55 ते 50 ते 55 आणि वरचा आकडा म्हणजे 75, साधारण 50 ते 75% असते. म्हणजे 100 cc जर रक्त डाव्या जवनिकेत आलं, त्यातलं 50 ते 75 पुढे ढकललं जातं, राहतं किती तर 25 ते 50 cc राहतं आणि त्याच्यामध्ये मागून आलेलं रक्त मिश्रित होतं आणि परत पुढे ढकललं जातं. तर ही जी आकुंचन क्षमता आहे ती कमी होते ह्या रिमॉडेलिंगमुळे आणि ह्या ज्याला पीडित भागाचे प्रसरण असं म्हणतात. आणि हे सगळं जर टाळायचं असेल तर आपण लवकरात लवकर ट्रीटमेंट केली पाहिजे. पहिल्या तासातच गोल्डन आवरमध्ये शक्यतो त्या रुग्णाची ट्रीटमेंट केली पाहिजे. त्याच्याबद्दल आपण थोड्या काळातच बोलूया. आता बघूया की हृदयविकाराचा झटका जो येतो त्याची तीव्रता कशावर अवलंबून असते. पहिली गोष्ट काय होते तर हृदयाच्या नसा किंवा एक नस शक्यतो एका वेळेला ब्लॉक होते, 100% तिथे अडथळा निर्माण होतो. आता प्रमुख कोरोनरी धमनीत अडथळ्यामुळे मोठा अटॅक येतो. लहान शाखेतील अडथळ्यापेक्षा मोठ्या कोरोनरीत कोरोनरी धमनीमध्ये अडथळा आला तर जास्त व्यापक नुकसान होते. म्हणजे आता ह्या चित्रात बघूया, हा जो ब्लॉक हा मध्यभागी दाखवलेला आहे धमनीच्या. सुरुवातीला जर इथे ब्लॉक निर्माण झाला, धमनी जिथे एओर्टा महारोहिणीतून निघते तिथे ब्लॉक झाला तर खूप मोठा हार्ट अटॅक येतो. पण जर अगदी शेवटी शेवटी ह्या ठिकाणी कोरोनरी धमनीच्या अंतापर्यंत जर तिथे नाही, अगदी शेवटी ब्लॉक निर्माण झाला तर मग छोटा हार्ट अटॅक येतो. त्या पहिली गोष्ट, कोरोनरी धमनीत कुठे ब्लॉक आलेला आहे, मोठ्या रक्तवाहिनीत का छोट्या रक्तवाहिनीत. दुसरं तीव्रता निश्चित करणारा घटक म्हणजे किती वेळ कोरोनरी आर्टरी ब्लॉक झालेली आहे. समजा एखाद्या माणसाला हृदयविकाराचा झटका आला तेव्हा तो कुठेतरी ट्रिपवर असला, अशा ठिकाणी असला जिथे त्याला वैद्यकीय मदत मिळू शकत नाहीये आणि 4 तास 6 तास निघून गेले, 24 तास निघून गेले, तर तो हार्ट अटॅक पूर्ण जो भाग डॅमेज करायचा तो डॅमेज करून टाकतो. त्या हार्ट अटॅकमुळे नुकसान व्हायचं ते होऊन बसतं आणि त्याच्यासाठी मग त्या गेलेल्या पेशी परत जिवंत आपण करू शकत नाही. ह्या उलट समजा हार्ट अटॅक जेव्हा येतो, एखादा माणूस हॉस्पिटलच्या जवळच असला, ताबडतोब तो गेला अँजिओग्राफी हॉस्पिटलमध्ये, कार्डियाक कॅथलॅबमध्ये पोचला, अँजिओग्राफी करून ब्लॉक अँजिओप्लास्टीने काढून टाकण्यात आला, शक्यतो पहिल्या तासातच, तर हार्ट अटॅकचं प्रमाण खूपच कमी आपण करू शकतो. म्हणजे दुसरा पॉइंट म्हणजे कालावधी, किती वेळ रक्तवाहिनी ब्लॉक झालेली आहे. तिसरा पॉइंट म्हणजे प्रभावित स्नायूंची व्याप्ती. लहान हृदयविकाराच्या झटक्यात स्नायूंचा 5 ते 10%च भाग प्रभावित होऊ शकतो आणि गंभीर किंवा मोठ्या हृदयविकाराच्या झटक्यात 30 ते 40 किंवा त्याहूनही अधिक हृदयाचा भाग एफेक्ट होऊ शकतो. म्हणजे छोटी रक्तवाहिनी आहे का मोठी त्याच्याबद्दल आपण चर्चा केलेलीच आहे. अजून एक खूप महत्त्वाचा भाग म्हणजे कोलॅटरल्स. कोलॅटरल्स म्हणजे समजा हा जर चरबीचा थर हळूहळू वाढत गेला तर दुसऱ्या साईडच्या रक्तवाहिनीतून कोलॅटरल्स नावाच्या शाखा येऊ लागतात. आता इथे दाखवलंय, डावी रक्तवाहिनीमध्ये ब्लॉक आलेला आहे, तेव्हा हा ब्लॉक आला की ह्या हृदयाचा भाग ओरडू लागतो, अरे मला रक्त कमी पडतंय, आणि मग उजव्या रक्तवाहिनीतनं शाखा इकडे येऊन पोचतात, रक्त पोचवतात आणि मग जर अटॅक आला तर तो छोटा येतो. पण समजा हा कोलेस्ट्रॉलचा प्लाक पटपट वाढत गेला तर मात्र अटॅक हा मोठा येऊ शकतो, कारण पटपट वाढत गेला जर प्लाक तर दुसऱ्या बाजूनी कोलॅटरल शाखा यायला तेवढा वेळच मिळत नाही. तेव्हा कोलॅटरल्स, हृदयाला दुसऱ्या भागातून रक्तपुरवठा करणाऱ्या शाखा यांच्यावर देखील हृदयविकाराचा झटका किती तीव्र असेल हे अवलंबून असतं. आता लक्षणं बघूया. लक्षणाची तीव्रता अनेकदा प्रभावित क्षेत्राच्या आकारमानाशी संबंधित असते. लहान हृदयविकाराचा झटका आला तर हृदयविकाराची सौम्य किंवा अजिबात नसलेली म्हणजे लक्षणे असू शकतात, ज्याला सायलेंट हार्ट अटॅक म्हणतात. आणि कधी कधी गोंधळात टाकणारी लक्षणं, अपचन, थकवा, तणाव किंवा नुसता घाम येणं अशी सुद्धा लक्षणं सौम्य हार्ट अटॅकमध्ये हृदयविकाराच्या झटक्यात दिसून येऊ शकतात. पण जर तीव्र हृदयविकाराचा झटका आलेला असेल, हृदयाचा मोठा भाग त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह झालेला असेल तर लक्षणे सहसा तीव्र दिसून येतात, जसे की छातीत असह्य वेदना, क्रशिंग चेस्ट पेन, श्वास लागणे, शॉर्टनेस ऑफ ब्रेथ, तीव्र मळमळ, सिव्हिअर नॉशिया आणि हात, जबडा किंवा मान आणि पाठीपर्यंत सुद्धा वेदना जाऊ शकतात. Pain radiating to arm, jaw, neck or back. म्हणजे आता आपण जे पाहिलं त्यात सौम्य हार्ट अटॅकमध्ये आणि मोठ्या हार्ट अटॅकमध्ये काय फरक आहे लक्षणांमध्ये ते पाहिलं. सर्वात महत्त्वाची गोष्ट की तुम्हाला किंवा तुमच्या ओळखीच्या कोणालाही हृदयविकाराचा झटका आल्याचा संशय आल्यास ताबडतोब आपत्कालीन सेवांना फोन करा, तुमच्या कार्डिओलॉजिस्टला फोन करा. लक्षणे सौम्य दिसत असली तरीही त्वरित उपचारांमुळे हृदयाचे नुकसान लक्षणीयरित्या मर्यादित होऊ शकते आणि जगण्याची शक्यता वाढते. आपण पाहिलंच आहे की गोल्डन आवरमध्ये जर पहिल्या तासातच लक्षणं चालू झाल्यावर ट्रीटमेंट देता आली तर सर्वात उत्तम हृदयासाठी, तुमच्यासाठी आणि सर्वांसाठीच. धन्यवाद की तुम्ही आजचं लेक्चर हे ऐकलं. ह्याच्यामध्ये खूप महत्त्वाची आपण माहिती दिली. मुख्य आपण जे पाहिलं की रक्तात जशा पेशी मरतात नवीन तयार होतात, मरतात नवीन तयार होतात, तसं हृदयात नसतं. एकदा हृदयातल्या पेशी मृतवत झाल्या की मग त्यांना जिवंत करणं अशक्य असतं. त्यामुळे हार्ट अटॅकचं लक्षणं वाटली ताबडतोब हॉस्पिटलमध्ये जाणं अत्यंत आवश्यक आहे, डॉक्टरला बोलावणं अत्यंत आवश्यक आहे आणि लवकरात लवकर ती रक्तवाहिनी उघडून रक्तप्रवाह परत चालू करणं आवश्यक आहे. ही महत्त्वाची गोष्ट आपण आज पाहिली. ह्याच्या पुढच्या सत्रांमध्ये अजून महत्त्वाच्या गोष्टी आपण बघूया. आपल्याला अशा वेळी काय करायला पाहिजे, इमर्जन्सीत कसं वागलं पाहिजे, हे सुद्धा सगळं बघूया. धन्यवाद. Thank you very much.